आज दिनांक 29/11/2025 रोजी सौ अश्विनीताई भोंडेकर, शिवसेना गट नगराध्यक्ष उमेदवार यांच्यातर्फे माननीय आमदार नरेंद्र भाऊ भोंडेकर यांनी हेमंत भाऊ निंबार्ते व अश्विनीताई बुर्डेसाठी प्रभाग क्रमांक 12 मध्ये नुक्कड सभा घेण्यात आली.
त्यावेळेस खुलून नरेंद्र बोर्डे नव्हते आमच्यासोबत, आता खुलून आले हेमंत आणि नरेंद्र भाऊ. एक और एक 11 झाले तर समोरचा सुपडा साफ होऊन जाईल, बरोबर आहे की नाही? एकटा हेमंतच निपटत होता शिवसेनेच्या मध्ये, आता नरेंद्र भाऊ आला आणि त्याच्यासोबत आपले ॲडव्होकेट वाळे साहेब आहेत, आपले श्रीकांतजी आहेत, आता बांते काका आहेत आणि काय वाटतंय की नाही नवीन राजू भाऊ बी आहेत की नाही? अरे सर्व पक्षीय संगम तर नरेंद्र भोंडेकरच्या जवळच आहे, राहिला का? मगाशी संजू भाऊनी सांगितलं, टांगा उलटा घोडे फरार. अरे मी तुम्हाला सांगतो, येता येता 2 दिवस मध्ये बघा, जशी अश्विनी सर्जरी करते ना पेशंटची, तसे नरेंद्र भोंडेकर पक्षाची सर्जरी करते. यांच्या पक्षामध्ये बूथ ठेवणारा कार्यकर्ता दिसणार नाही. आता एका कार्यक्रममधून मी आलो, मुख्यमंत्रीची सभा आहे, तिकडे काही कार्यकर्ते जात होते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यासोबत, परंतु मी पाहिलं, अरे हे जाऊन तर आहे पण यांच्या हातात थैली कशी आहे ना, कोणी थैली घेऊन आला, कोणी प्लास्टिक घेऊन आहे. तुम्हाला एक बाजूचं सांगते साहेब, हे सगळे ग्रामीणचे आले आहेत भंडारामध्ये, यांच्याकडे महिलाच नाही राहिल्या म्हणतात. आता भारतीय जनता पक्षाकडे अशी परिस्थिती आली की त्याच्या स्थानिक कार्यकर्ताच नाही राहिला, त्यांना किरायानं बाहेर गावून आणावं लागतात. एका दिवसानं नेतागिरी चालत नाही, एका निवडणुकीमध्ये सुद्धा नेतागिरी चालत नाही. हे आमचे बूथ प्रमुख, महिला बूथ प्रमुख, पुरुष बूथ प्रमुख, हे आमचे अनेक वर्षापासून संबंध आहेत. हे महिला बूथ प्रमुख, या महिला बूथ प्रमुखांना विधानसभामध्ये 19 असेल, 24 असेल, पण त्याच्या बीचामध्ये रक्षाबंधन येते, भाऊबीज येते, या सगळ्यामध्ये आम्ही सांभाळतो, घेतो, सोबत ठेवतो. म्हणून आमचा आहे घट्ट नाता, पक्की वादा आणि यांचा टेम्पररीचा वादा. टेम्पररी आणि पक्का वादा कोण जिंकेल? पक्का वादा जिंकते का नाही? अरे, ज्याच्या पाठीमागे एवढे बहिणी, कोणी त्याचा बाल बी बाका करू शकत नाही या ठिकाणी मी सांगतो. इकडे शिंदे साहेब चालते, इकडे नरेंद्र भोंडेकर चालते. आता तर डबल नरेंद्र झाले, आहे की नाही? आपल्या अध्यक्षाची कॅन्डिडेट डॉक्टर आहे, MBBS DG आहे. खरं तर ती नगर परिषदमध्ये पैसे आणि सत्तेसाठी नाही चालली. तिच्याकडे स्वतःच एवढा मोठा दवाखाना आहे. मलाच कधी कधी पैसे लागते तर मी तिच्याकडून घेतो. तर ती काय पैसे कमवण्यासाठी चालली? एवढा मोठा दवाखाना, एवढा मोठ्या संस्था आहेत. फक्त हे संजू भाऊ, अनिल भाऊ, या सगळ्यांनी, हे नरेंद्र भाऊ, हे हेमंतराव, मी तुम्हाला विचारलं, तिकीट नाही देऊ, इकडे देऊन, नाही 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 भाऊ, अश्विनीच पाहिजे, अश्विनी वहिनीच पाहिजे, कारण तीच चेहरा आहे, उच्च शिक्षित आहे. आमदारकी कधी कधी माहिती आहे का, एखादा अधिकारी बनते एखादा माणूस, तो अधिकारी बनल्यानंतर अधिकारीला तोरा कमी असते, पण त्या अधिकारीच्या बायकोला तोरा जास्त असते, असते की नाही? अरे पण एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा मी आमदार झालो, पण अश्विनीला कधी तोरा आला नाही. कधी तिला असं तिच्या वाटलं नाही की मी आमदाराची बायको आहे. ती कधी पण सरळ राहते, सोपी आहे, सगळ्या साध्या पद्धतीने बोलते. आमच्या महिला पदाधिकारी शिवसेनेचे सांगतात की भाऊ, आम्हाला तिकीट देण्यापेक्षा हिला द्या, कारण आमच्या महिलाचे जेव्हा भांडणं होतात ना, तर सोडवण्याचं काम हे आमच्या अश्विनीताई करते. म्हणून ती त्याची अश्विनीची अशी ओळख निर्माण झाली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मते तिला दिलं. तर आम्ही विनंती केली तरी ती तयार नव्हती. म्हणे, मी काय MBBS 24 तासमधून 20 तास अभ्यास केला, मी काय नगर परिषद जाण्यासाठी केलं का? म्हणे, तुमचं राजकारण तुम्हीच बघा, फक्त तुम्ही माझा पत्नी धर्म आहे म्हणून मी तुमच्या विधानसभेत काम करते. मी तिला हात जोडलो आणि म्हटलं, बाबा, जसं तू माझ्यासाठी केलं तसं आता भंडाऱ्यासाठी तू 3 वर्ष का होणार पण तू कर. 3 वर्ष हे नगर परिषद आपल्याला अत्यंत गरजेचं आहे, कारण एवढे मोठे प्रकल्प हे एकदा थांबले तर भंडाऱ्याचं भविष्य थांबेल आणि भंडाऱ्याचं भविष्य आपल्याला थांबवायचं नाही आहे. भंडाऱ्याचा बॅकलॉग अनेक वर्षापासून बाहेर आहे, दूर आहे. भंडारा अजून कोसो दूर होता आपला विकासापासून. आता कुठेतरी बार चालू लागलाय भंडाऱ्याच्या नावाचा आणि त्याच्या हात आणि पाय भारतीय जनता पक्षाचे लोक बांधत असतील तर या गाठ नरेंद्र भोंडेकरची आहे, तुमच्या सगळ्या भावाची आहे, तुमच्या सगळ्यांची आहे. कारण भंडाऱ्याचा विकास कोणी जर थांबवत असेल तर त्याला आपण सोडायचं नाहीये.
आता 2 दिवस पहिले मी बघितलं, त्यांनी तक्रार दिली, मुख्यमंत्र्यांना तक्रार दिली आणि मुख्यमंत्री का नागपूरच्या कामामध्ये कमी भ्रष्टाचार होते का? तुम्ही भंडारामध्ये जर नाक खुपसत असाल तर मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनवत असताना नरेंद्र भोंडेकरनी सुद्धा मतदान दिलं आणि त्या मतदानामध्ये मुख्यमंत्री बनलेले आहेत. आम्ही मित्र पक्ष म्हणतो, आपण मित्रासोबत राहायला पाहिजे. मित्र म्हणजे असं होते का एकामेकाचे कपडे उतरायचे असते का? मित्र म्हणजे एकामेकाला सांभाळायचं असते. निवडणूक लढा एकामेकाची हरकत नाही, पण तुम्ही आमचे प्रकल्प थांबवाल, तुम्ही आमच्यावरती टीका टिप्पणी कराल, भ्रष्टाचाराचे आरोप कराल, तुम्ही आमच्या महिलांवरती टीका टिप्पणी कराल आणि आम्ही का हातात बांगड्या घालून बसायचं का? आता ह्या नरेंद्र भोंडेकरला बी इतका अधिकार तर आहे की नागपूरचे सगळे चौकशी लागू शकते. मगाशी संजू भाऊनी सांगितलं, त्यांचे एवढे घोटाळे. अरे जिसके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घर पे पत्थर नहीं मार फेंका करते. या बाबाजीचा सगळं कचरा आहे. 15 एकर शेतीमध्ये का 100 कोटी भेटते का? 15 एकरमध्ये 100 कोटी काढते. हा कुठला आहे मग? आपल्या सगळ्याकडे 15-15 एकर 100 कोटी. हा राजू, एवढे निर्लज्ज लोक आहेत. स्वतः करायचा चोरी आणि उलटा मारायचे बोंबा मारायचं. हे चोर आणि मोर उलटा म्हणजे चोरी करायचं आणि उलटा शिरचोरी करायचा, हे असा भारतीय जनता पक्षाचा एकमात्र राष्ट्रीय कार्यक्रम आहे. हे खोटारडे लोक आहेत. हे यांचा जो नेता आहे खोटारडा आहे. आज भारतीय जनता पक्षा खालून सगळे साफ झालेली आहे. आज त्यांचे सगळे सहयोगी जे आहेत ते साफ झाले आहेत आणि म्हणून उलट बोंबा मारतात. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आमची लढाई ही विकासाची आहे. आम्हाला काँग्रेसवरती टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला भारतीय जनता पक्षावरती टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला राष्ट्रवादीवरती टीका टिप्पणी करायची नाही. परंतु तुम्ही आम्हाला जर दगड माराल तर तो मोठा दगड उचलून तुमच्या डोक्यावर मारण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. आणि शिवसेना तसंही घुटना छाप असते. शिवसैनिकाच्या डोक्यामधून तो घुटण्यावर आली तर मग तो मागच्या पुढचा पाहत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं आहे, समाजासाठी संड होण्यापेक्षा गुंड परवडते. आम्हाला गुंड बनवण्याची गरज नाही तुम्हाला. आम्ही तुम्हाला प्रामाणिक बोलतो, तुम्ही राजकारणाच्या पद्धतीने खेळा. आम्ही पण आम्ही तर आमची तर तयारी आहे. तुम्ही विकास नामावर बोला, विकास कामावर बोलवा. तुम्ही किती विकास काम केलं तुम्ही दाखवा, आम्ही किती विकास काम केलं ते आम्ही दाखवू. जो लोकांना पसंत येईल ते लोक मतदान देईल. पण तुमच्यामध्ये धमक नाही आहे, तुमच्यामध्ये काही काम करण्याची ताकद नाही आहे, तुम्ही कधी काम केलं नाही आहे, फक्त ना फक्त वसुलीबाज केला, त्याच्यात चोरी करायचा, हे सगळं केलं. मगाशी संजू भाऊनी सांगितलं कुठे कुठे त्याचा गड्डा आहे. हे सगळी यादी लिस्ट आमची पण बनवलेली आहे. तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे तर ह्या घटनेमध्ये आम्हाला सुद्धा अधिकार दिलेला आहे बोलण्याचा आणि आम्ही सुद्धा बोलू शकतो, आम्ही सुद्धा चौकशी लावू शकतो. म्हणून मी ह्या ठिकाणी सांगतो, आपल्याला आपला उद्देश फक्त भंडारा विकासाचा आहे. आपल्याला आपल्याला भंडाराचा विकास करायचा आहे. म्हणून कोणाच्या टीका टिप्पणीवरती विश्वास ठेवू नका, कोणाच्या अपप्रचाराला विश्वास ठेवू नका. आता दोनच दिवस उरले आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभामध्ये ट्रेलर दाखवला, या नगर परिषदमध्ये पिक्चर दाखवा आणि या पिक्चर असं दाखवा की या वरती बी धनुष्यबाण, खाली बी धनुष्यबाण, मध्ये काही ब्रेक नाही पाहिजे, क्रॉस नाही करायचा. वरती धनुष्यबाण, खाली बी दोन्ही धनुष्यबाण आणि असा धनुष्यबाण दाबा, इतका दाबा की ते बटन दबल्या पाहिजे आणि हे बटन दबले ते त्याला काढत आहे, म्हणजे जमानत जप्त व्हायला पाहिजे. म्हणून माझी यांना आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ही विकासाची लढाई आहे, ही उज्ज्वल भविष्याची लढाई आहे. भंडाऱ्यावरती जो जो प्रेम करतात ही त्यांची लढाई आहे. आपल्याला भंडाराला विकसित करायचं आहे, भंडाऱ्याला पुढं न्यायचं आहे. या भंडाराला कोणी गुलाम समजत असेल, हे गोंदियावाले गुलाम समजत असेल, नागपूरवाले गुलाम समजत असेल, तर त्यांना दाखवायची आहे की भंडाऱ्याची लढाई हे भंडाराच लढणार आहे. भंडाराला कोणी गुलाम समजू नये, भंडाऱ्याला कोणी कमजोर समजू नये. भंडारा हा जेव्हा विकासाच्या मुद्द्यावर येते तर जाती पाती धर्म हा सगळे वेगळे होते, फक्त एकच विषय राहते, भंडाराचा विकास म्हणजे विकास म्हणजे विकास. अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करायचं आहे. शेवटी शेवटी माणूस आज आहे उद्या नाही आहे, परंतु आपले कार्य हे महत्त्वाचे असतात आणि आपल्याला ते कार्य पूर्ण करायचे आहे. आपल्याला ह्या भंडाऱ्याच्या विकासासाठी लढा द्यायचा आहे. शेवटी भविष्य मुलांच्या कशामध्ये असते? जर विकासच नाही केला, उद्या जर समजा आपले पोरं शिकले, भंडाऱ्याचा विकास काम नाही झाले, तर पोरं शिफ्ट होतील नागपूर मुंबईला. त्याच्यासाठी आपल्याला हे विकास काम करतोय. मला पण भंडारावासी असल्यामुळे मला पण वाटत होतं, लोक म्हणत होते भंडाऱ्यात काहीच नाही, भंडाऱ्यात काहीच नाही आहे, म्हणून आम्ही हे एवढं 15, 20, 25 प्रोजेक्ट आणले. आता ह्या 25 प्रोजेक्टच्या मधून भंडारा एक उभा राहील, रोजगार निर्मिती होईल आणि आपली ओळख निर्माण होईल. भविष्यामध्ये एकदा हा इन्फ्रास्ट्रक्चर उभा झाला तर नक्कीच आपला भंडाऱ्याचं एक नाव होईल. कोणी कोणासाठी करत नाही, पण ह्या भंडारा
नगर परिषद काबीज करू. आमचे सर्वात जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष प्रचंड मताधिक्याने निवडून येऊ शकते, कारण आम्ही जनसामान्यामध्ये गेलो, जनसामान्यांना विचारलं की जे भोंडेकर साहेबांनी विकास कामं सुरू ठेवले केले आहेत ते अविरत असेच सुरू राहावे याच्यासाठी शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून येणे अत्यंत काळाची गरज होती. त्यासाठी त्या तयार झाल्या आणि मग आम्ही या निवडणुकीच्या रणांगणात उतरलो. परत आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांवर त्यांनी आक्षेप आणि शिंतोडे उडवले. आमची एक महिला नगरसेविका उमेदवार आहे, तिच्यावर, तिच्या चारित्र्यावर त्यांनी शिंतोडे उडवले. इतक्या खालत्या पातळीवर गेले. हे सगळं करीत असताना आम्ही शांत होतो. म्हटलं मित्रपक्ष आहे, समजतील, आम्ही पण आपल्या मित्रपक्षाचा धर्म पाळावा म्हणून आमचे आमदार भोंडेकर साहेब आणि पक्ष नेतृत्वाने सांगितलं की नाही, आपण शांततेत घ्यायचं, ते मूर्ख झाले, आपण मूर्ख व्हायचं नाही. परंतु 2-3 दिवसात त्यांना तिकीट पाहिजे आणि तुम्ही भंडाऱ्यात येऊन शहाणपणा सांगता. त्याच्यानंतर तुमच्या घरची सख्या भावाची बहीण, बिचारा भाऊ मरण पावला, तिच्या बँकेतल्या खात्यातले करोडो रुपये तिला मारहाण करून, खोट्या सह्या करून काढलं, तिच्या 2 लेकरासोबत त्या मायमाऊलीला रस्त्यावर हाकलून दिलं. हे संस्कृती तुमची आहे आणि तुम्ही आम्हाला नैतिकता शिकवता का? तुमच्या वडिलांच्या नावाने बोगस 60 ते 70 आणखी कोणकोणत्या बोगस नावाच्या सोसायट्या तुमच्याकडे आहेत, त्याच्यावर तुम्ही ठेकेदारी चालवता आणि लोकांची पत्नी, आणि तुम्ही आमच्या इथं सांगता की नगराध्यक्ष आमदार साहेबांच्या पत्नीला उभं केलं. किती आमदारांनी, किती मंत्र्यांनी उभं केलं? अरे योग्यता आहे म्हणून उभं केलं, उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी काही आमदार साहेबांनी 5 वर्षासाठी नगराध्यक्ष नाही मागितला आहे, त्यांनी नगराध्यक्ष या विकास कामासाठी मागितलेला आहे. आणि हे विकास कामं 3 वर्षात पूर्ण झाल्यानंतर चौथ्या वर्षी स्वतः भ्रष्टाचारी आहेत, तुम्हाला खोटं नाटक काही सांगतील, कारण यांच्या टांगा पलटी आणि घोडे फरार झाले आहेत, यांच्याजवळ घोडेच नाही आहेत, अर्धी पार्टी 75% दुसरीकडे रवाना झालेली आहे. तुमच्या प्रभागातच माहीत आहे तुम्हाला त्यांचे 4-5 लोक कोणत्या कोणत्या पक्षामधून उभे आहेत, ज्यांनी बिचाऱ्यांनी डॉक्टर सौ अश्विनी नरेंद्र भोंडेकर आपल्या प्रभाग 12च्या उमेदवार सौ अश्विनी नरेंद्र बुर्डे, आपले उमेदवार हेमंतजी निंबार्ते आणि भंडारा शहरातील जितकेही शिवसेनेचे बाकी उमेदवार आहेत, आपले नातेवाईक असतील, काहींचे मतं प्रभाग 9 मध्ये असतील तर त्या ठिकाणी सौ पूजा संजय कुंभलकर आणि शेखर वाडे, इंजिनियर शेखर वाडे अशा सगळ्यांना आपण बहुमताने प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती करण्यासाठी मी आपल्या पुढे आलेलो आहे आणि इतकं आपल्यासमोर बोलून आपली रजा घेतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते बळी अपप्रचाराला बळी न पडता, कारण विरोधकांची आता त्यांना तो काही राहिलेला नाही. कारण भोंडेकरांची जी जी यशस्वीची जी चाल त्यांची मशाल जी त्यांनी पेटवलेली आहे ती पाहणं त्यांना पचवून होऊन नाही राहिलं, म्हणून ते काही ना काही तुम्हाला विरोधक काही ना काही तुम्हाला त्यांच्याबद्दल बदनामी करतील, काही सांगतील, त्यांच्या बळी पडू नका, त्यांच्या कोणती अपप्रचाराला जसा तसा आलेला आहे त्याचा नक्कीच फायदा घ्या. कारण स्ट्रीट लाईट आपला भंडारा शहरी लखलखात असा लाईटने लखलखणार असा आपला करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या ठिकाणी भंडारा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सुरू आहेत. या निवडणुकाला अध्यक्ष म्हणून अध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर आणि प्रभागामधून प्रभाग 12 सौ अश्विनी नरेंद्रताई बुर्डे, श्री हेमंत निंबार्ते हे दोन्ही उमेदवार उभे आहेत. अध्यक्ष आणि दोन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी आम्ही इथे आलो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित भंडारा गोंदिया लोकसभेचे संपर्क प्रमुख संजय भाऊ कुंभलकर, श्रीकांतजी पंचबुधे, रवीजी वाळाई, शेंडे साहेब, देशमुख साहेब, खंगार साहेब, लांजेवार साहेब आणि निंबार्ते काका या आणि माझे मित्र राजू वंजारी. झालं सगळं? सर्व आदरणीय मंच, पराग आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्या मित्र, बंधू आणि भगिनी, या ठिकाणी ही जी निवडणूक आहे, हे निवडणूक अत्यंत भंडाऱ्यासाठी महत्त्वाची आहे. ही जी निवडणूक असतात ह्या सगळ्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. कारण मागच्या 10 वर्षामध्ये जे आपण स्वप्न बघितलं, त्या मागच्या 10 वर्षामध्ये जे आपण बीज पेरले ते बीज आता काही प्रोजेक्ट आपले मंजूर झालेत आणि ते प्रोजेक्ट मागच्या 2-3 वर्षापासून काम सुरू आहे. काही 30% झालेत, काही 40%, काही 60%. खाम तलाव आपला हा 80% पूर्ण झालेला आहे आणि लवकरच त्याचा 2-3 महिन्यामध्ये त्याचा लोकार्पण सुद्धा होईल. खाम तलाव असेल, सागर तलाव असेल, प्रभू खाम तलावामध्ये 25 फुटाची शिवलिंग आहे बनवतोय आपण. सागर तलावामध्ये नाही, सागर तलावामध्ये 25 फुटाची शिवलिंग बनवतो आणि मिस्किन टँकमध्ये संभाजी महाराजाचा आपण स्टॅच्यू म्हणून तिथे सुद्धा खेळण्याचा आणि स्टॉल. मुंबई चौपाटीची धर्तीवरती आपण भंडारा चौपाटी बनवतोय. नाट्यगृह असेल, सिवरेज असतील, रस्ते असतील, नाल्या असतील, या अनेक काम, एक नाही तर अनेक काम. इतकंच नाही तर महिला रुग्णालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, SDO office असेल, तहसील ऑफिस असेल, कोर्टची बिल्डिंगसुद्धा मागच्या एक वर्षामध्ये आपण मंजूर केली आणि त्याचे काम सुरू झालेले आहे. मागच्या सरकारमध्ये आपण मंजूर केले. हे असे एक नाही, असे अनेक प्रस्ताव तयार करून आता अजून काही पाईपलाईनमध्ये खूप सारे प्रकल्प आहेत.
परंतु विरोधकांकडे म्हणा किंवा मित्रपक्षांकडे एक सुद्धा काम दाखवण्यासारखं नाही आहे. आमचं तर चॅलेंज आहे त्यांना. आम्ही म्हणतो स्पर्धा करा, तुम्हाला मत मागण्याचा अधिकार आहे, आम्हाला पण मत मागण्याचा अधिकार आहे, पण तुम्हाला मत मागत असताना उत्तर द्यावं लागेल, कारण तुमचा नगराध्यक्ष होता इथे भंडाऱ्यामध्ये, याच्या आधी राष्ट्रवादीचा होता, भारतीय जनता पक्षाचा होता. तुम्ही किती दिवे लावले, तुम्ही पहिले त्याचा हिशोब ह्या भंडाऱ्याच्या जनतेला द्यायला पाहिजे. नगराध्यक्ष असताना तुम्ही काय काम केले? आमच्याकडे प्रशासक होता, म्हणजे मागच्या काळामध्ये आता 4 वर्षापासून प्रशासक होता, परंतु राज्य शासनाकडून नरेंद्र भोंडेकरनी एक नाही असे 26-27 प्रोजेक्ट आणले, त्याच्या जाहीरनामा तयार केला, आम्ही विजन डॉक्युमेंटरी आपल्या घराघरापर्यंत पोहोचवला, परंतु एकही नेत्यांनी त्याच्या असा विजन डॉक्युमेंटरी त्यांनी का नाही बनवला? कारण त्यांच्याकडे काहीच नाही आहे, त्यांच्याकडे काही सांगण्यासारखं नाही आहे. आम्ही कामं केलेत आणि ह्या कामाचा प्रतिसाद लोकांमधून खूप चांगला मिळत आहे. लोक आता मानतात की इतके निधी आले, हे सुद्धा मित्रपक्ष सुद्धा आणि विरोधी पक्ष सुद्धा खाजगीमध्ये मानतात नाही, इतकं मोठं निधी विदर्भात कधीच कोणी आणलं नाही, ते नरेंद्र भोंडेकरनी आणला, ते मान्य पण करतात. परंतु आता निवडणूक लढायची आहे त्यांना. निवडणूक लढायची असताना काय तर मुद्दे पाहिजे. जर समजा मुद्देच नाही घेतला, विरोध नाही केला, तर त्यांच्याकडे लोक जाणार कसे, टिकणार कसे? मगाशीच संजू भाऊनी सांगितलं, टांगा उलटा आणि घोडे फरार, अशी परिस्थिती यांची झाली आहे आमचे मित्रपक्ष भारतीय जनता पक्षाची. त्यांनी विरोध करायला पाहिजे कोणाचा? काँग्रेसचा करायला पाहिजे. त्यांनी करायला पाहिजे शरद पवार गट राष्ट्रवादीचा करायला पाहिजे, पण तिकडे काही करत नाही. मला एक पत्रकाराला विचारत होते, यांचा काही सेटलमेंट तर नाही झाला म्हणजे फुकेच्या आणि नाना पटोलेचे एकामेकाच्यावर बोलत नाही. मी म्हणलं मला काही माहिती नाही, कारण काँग्रेसचा काही थारा नाही आहे, काँग्रेसचा काही अतापता नाही आहे, कारण काँग्रेसकडे खाली टीमच नाही आहे, त्यांच्याकडे नेतृत्व करण्यासारखा नेता नाही आहे. नाना भाऊ आता साकोलीत अडकले, भंडाऱ्यामध्ये साफ आहे, ती करेल का एकटे उमेदवार? काही करू शकत नाही. थोडं ताव येत आहे तर फक्त ह्या नागपूरच्या पार्सलच्याच. नागपूरच्या पार्सल आला, अरे किती दिवस भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या भरोश्यावर राहणार आहे? ही काय गुलामगिरी आहे का? ह्या आमच्या भंडाऱ्याला गुलाम समजतात का? आता भंडारा हा नागपूर आणि गोंदियाच्या इशाऱ्यावर चालणार नाही, तर आमचा भंडारा आम्ही आमच्या इशाऱ्यावर चालू. ही क्षमता आमच्यामध्ये आलेली आहे. मागच्या विधानसभामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या